या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.
नमस्कार पत्रकार मित्र हो. माझ्या डोक्यात अशी कुठलीही कल्पना नव्हती की मी विधानसभेची उमेदवारी करेल. परंतु मी जेव्हा गेल्या 2 महिन्यापासून एक माझा असा छोटासा प्रयत्न होता की गेली वर्षभर मराठा आरक्षण हा विषय गाजत होता आणि त्या मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने आपल्या येवल्यातील लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्याकडून काही चुकीची वक्तव्य झाली होती आणि त्यानुसार समाज म्हणून एक निर्णय घेण्यात आला होता की मंत्री भुजबळ यांना त्यांनी जे वक्तव्य केले आहे तर त्याच्याबद्दल काहीतरी धडा शिकवला पाहिजे अशी समाजाची एक भूमिका होती. आणि त्या भूमिकेतून असं एक ठरत होतं की सर्वसाधारणपणे एक उमेदवार दिला गेला जावा आणि जो 1 to 1 fight Mister Bhujbal यांना देऊ शकेल, त्यासाठी समाजाचा एक घटक म्हणून आणि एक आंदोलक म्हणून सुद्धा माझाही प्रयत्न होता. त्यासाठी आम्ही तालुक्यातील 7 लोकांना जे सक्षम आहेत आर्थिकदृष्ट्या त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्यापैकी एक जणाची उमेदवारी निश्चित करा आणि ती निश्चित केलेली उमेदवारी मराठा संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांच्या वतीने करा. त्यांच्या वतीने जर तुम्ही केली तर तुम्हाला 1 रुपयाचा खर्च येणार नाही. मी माझ्या वतीने कोणताही उमेदवार असेल मराठा समाजाचा तर मी त्याच्यासाठी माझ्या खिशातून स्वखर्चाने लाख 2 लाख रुपये खर्च करून माझी गाडी, माझा प्रवास असा खर्च करून इतक्या पद्धतीने मी त्यांना सगळ्यांना 7ही लोकांना ऑफर दिली. त्यांना मी एकत्रित येण्याचं आव्हान केलं. परंतु माझ्यानंतर असं निदर्शनास आलं की हे सगळे जे लोक आहेत ज्यांना मी सक्षम समजतो, आमचा समाज सक्षम समजतो, ही सगळी जी साथी लोक आहेत ही कम्प्लिटली पॉलिटिकल, म्हणजे त्यांचा प्रत्येक अजेंडा हा फक्त निवडणुकीच्याच दृष्टीने होता आणि हे राजकीय व्यक्तिमत्व होते आणि यांना समाजाचं काही देणं घेणं नव्हतं, यांना फक्त स्वतःला उमेदवारी पाहिजे होती. जरांगे पाटलांची उमेदवारी जर असेल तर ती फुकटात उमेदवारी असेल आणि त्या फुकटातल्या उमेदवारीवरती आपण समाजाच्या मतावरती निवडून येऊ असा यांचा भ्रम झाला. आणि यांनी जरांगे पाटलांकडे जर जे 7 उमेदवार जातील मुलाखत देण्यासाठी त्यापैकी 6 जण त्यांना चुकीची माहिती पुरवण्यात आली आणि एकमेकांबद्दल 6 जणांची त्यांनी कसं त्यांना उमेदवारी मिळणार नाही आणि आपल्यालाच एकट्याला कशी मिळाली पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यानंतर दुसरी बाजू अशी की ठीक आहे, आपण मान्य करू की एखादी निवडणूक लढवण्यासाठी तुम्हाला राजकीय अनुभव असावा लागतो, राजकीय पार्श्वभूमी असावी लागते, परंतु हेच लोक, हेच 7 लोक शरदचंद्र पवार गटाकडे सुद्धा उमेदवारी मागण्यासाठी गेले आणि शरदचंद्र पवार गटाकडे उमेदवारी मागताना सुद्धा या 7 लोकांनी एकमेकाच्या विरोधात माहिती शरद पवार यांना पुरवली आणि त्यामुळे या 7 लोकांपैकी शेवटपर्यंत एकाही उमेदवाराचा निर्णय शरद पवार यांना घेता आला नाही. म्हणजे प्रमुख पक्ष जो विरोधी पक्ष असतो त्याची उमेदवारी निश्चित होत नव्हती आणि जरांगे पाटील यांच्याकडूनही उमेदवार निश्चित होत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये जर समाजाचा एक निर्णय असेल की मंत्री भुजबळ यांचा पराभव झाला पाहिजे आणि सर्व समाज गोंधळून गेलेला असताना आणि नेते मात्र राजकीय दृष्टीने स्वतःचीच पोळी भाजत असताना मी एक साधा विचार केला की आपण जर छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी स्वतःचा पक्ष उघडला आहे, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला जे वंशज आहेत कोल्हापूरच्या गादीचे <clears throat> आणि राजर्षी शाहू महाराज ज्यांनी सर्व समाजाला आरक्षण दिलं, त्या राजर्षी शाहू महाराजांचे वंशज जर येवल्यात आले तर ते निवडणूक त्यांनी जर इथं लढवली तर ते केवळ मराठाच नव्हे तर सर्व 18 पगड जातीच्या समाजाला न्याय देतील. या भूमिकेतून मी माननीय श्री छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यामध्ये भेट घेतली, त्यांच्या स्वराजच्या ऑफिसला गेलो आणि मी त्यांना विनंती केली की महाराज, येवल्यामधलं वातावरण असं असं आहे, समाजाने ठरवलंय की मंत्री भुजबळ यांना मत द्यायचं नाहीये, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर येवल्यातून उमेदवारी केली तर तुम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळेल आणि समाजाच्या मनात जे काय आहे ते साध्य करता येईल. तर छत्रपती संभाजी महाराज मला म्हणाले की मी 45 उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणी उभा करणार आहे, त्यामुळे मला स्वतःला उमेदवारी करायची नाही, या 45 उमेदवार निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, त्यामुळे मला वेळ मिळणार नाही आणि जर मी येवल्यातून उमेदवारी केली तर मी तिथे अडकून पडेल आणि मग माझे सगळेचे सगळे 45 उमेदवार मी ज्यांना उमेदवारी दिली ते वाऱ्यावर राहतील. तर मग हे मी समजून घेतलं की त्यांना उमेदवारी करायचं नाही, परंतु माझं कर्तव्य म्हणून मी तिथपर्यंत गेलो. परंतु त्यानंतर मी त्यांना जेव्हा विनंती केली तर त्यांनी मला एक <clears throat> प्रतिप्रश्न केला की तू इथपर्यंत पोहोचला कसा, की तुला कोणी सांगितलं की म्हणजे असं तुझ्या डोक्यात का आलं की छत्रपती संभाजी महाराजांनी येवल्यातून निवडणूक लढवली आणि तू काय करतो नेमकं आणि तुझं बॅकग्राऊंड काय, म्हणजे तुझं समाजात स्थान काय, तू एकटाच कसा आला इथे, तर तुझं समाजात स्थान काय.
तर मग ते समाजात स्थानाचा विषय निघाल्यानंतर माझ्याकडे एक सहज एक 276 पानाची माझ्या सार्वजनिकरित्या काम केलेल्याची एक PDF file होती. ती PDF file 276 पानांची छत्रपती संभाजी महाराजांना मी त्यांच्या कम्प्युटरवरती पाठवली आणि त्यांनी मोठ्या स्क्रीनवरती ती बघितली. त्याच्यामध्ये गेल्या 14 वर्षामध्ये मी येवला तालुका आणि परिसरामध्ये अनेक प्रकारचे सामाजिक कामं 18 पगड जातीच्या समुदायाला घेऊन मी कोणाला काही मदत केली असेल त्याचा कुठलाही गाजावाजा न करता समाजासाठी जी मी थोडीफार कामं केली ती कामांची त्यांना यादी, वर्तमानपत्रातले कात्रणं, व्हिडिओ हे त्यांनी सगळे बघितले. 14 वर्षाचा संघर्ष आणि त्यानंतर त्या जलसंधारणामधले माझे कामं, मी 12-12 दिवस खडकाळ जमिनीवरती 45 डिग्री तापमानात केलेले उपोषणं, 800-800 लोक माझ्यासमोर बसलेली उपोषणं हे आणि सरकारशी माझी भिडण्याची तयारी आणि मी मंत्रालयात आत्मदहनाचा केलेला आंदोलनाचा इशारा आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारला दखल घेऊन एखादा प्रस्ताव जर केंद्र सरकारकडे मंजूर करून पाठवावा लागतो, इथपर्यंत काम. म्हणजे या माणसाला जर गावातील स्थानिक पातळीपासून जर जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयापासून तर मंत्रालयीन पातळीवर जर हा माणूस काम करू शकतो तर हा माणूस कदाचित उमेदवारी का करू शकत नाही आपल्या पक्षाकडून? तर त्यांनी मला विचारणा केली की अरे दादा, तू जर एवढं सगळं केलेलं आहे, तू म्हणतो एवढी सगळी मला दिसते तुझी 14 वर्षाची तपश्चर्या, मला तर तुझ्यातच आमदार दिसतोय माझ्या पक्षाचा, तर तू उमेदवारी का करत नाही? तर मी महाराजांना नम्रपणे आणि स्पष्ट सांगितलं की महाराज, उमेदवारी करण्याची माझी क्षमता नाही, माझी आर्थिक कुवत नाही. त्यानंतर मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कधीही सक्रिय सदस्य नसल्यामुळं त्या राजकीय पक्षाचं कुठलं काही संघटन असतं तसं संघटनही माझ्या मागे नाही. ठीक आहे, माझ्याकडे बौद्धिक क्षमता आहे, कुवत आहे, वक्तृत्व आहे, मी सरकारशी भांडू शकतो, परंतु आर्थिक गणित मला साथ देणार नाही, त्यामुळे मी काही करणार नाही. तर त्याच वेळेस महाराजांचं एका क्षणात उत्तर होतं की तू त्याची काळजी करू नको, तुला उमेदवारीला जी काही मदत लागेल ती आर्थिक मदतही मी करेल. त्यानंतर तू जर 15 दिवस व्यवस्थित जर प्रचार जर केला आणि मला असं वाटलं की तू आव्हान देऊ शकतो कोणाला, तुझा प्रचार जर चांगला जर असेल, तू शर्थीचे प्रयत्न करत असशील, तू लढत असेल, मला हे पण माहीत आहे की तू एका राज्यातल्या मोठ्या बलाढ्य नेतृत्वापुढे लढत आहे, जे या राज्यामध्ये गेली 40 वर्ष राजकारणात आहेत, यांच्यासमोर लढणं सोपं नाही, परंतु तुझे शर्थीचे जर प्रयत्न जर असतील तर तुझ्यासाठी एक सभा मी अवश्य घेईल. आणि त्या दिवशी मी निर्णय घेतला की जर महाराज आपल्या साथीला असतील तर आपण विधानसभेची निवडणूक का लढवू नये?